श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक चौसष्ट, शास्त्रमर्यादा. श्री ब्रह्मानंद एकदा गोंदवल्यास असता धनुर्मास आला. रात्री सर्व मंडळींनी दोन वाजेपर्यंत भजन केले. श्री ब्रह्मानंदांनी दुसऱ्या दिवशी बरोबर सूर्योदयास रामाला खिचडीचा व बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला. रात्री निजण्यास तीन वाजले असल्याने पुष्कळ मंडळी अजून उठली नव्हती. श्री महाराजही उठले नव्हते. श्री ब्रह्मानंदांनी एक ताट वाढून तयार केले आणि श्री महाराजांच्याकडे ते पाठवून दिले. ज्याने ते ताट नेले त्यांनी त्यांना उठवले व सांगितले, श्री ब्रह्मानंदांनी हे ताट आपल्यासाठी पाठवले आहे. आपण कृपा करून ऊन ऊन खिचडी खावी अशी त्यांची फार इच्छा आहे. श्री महाराज म्हणाले, अरे पण मी हा नुकताच उठलो आहे ना, का मी असाच पारोसा जेवू? जा त्यांना विचारून ये. तो मनुष्य गेला आणि त्याने श्री महाराजांचे म्हणणे श्री ब्रह्मानंदांना सांगितले. तेव्हा ते म्हणाले, पारोशाने खाल्ले असता त्यांना मुळीच दोष नाही. त्याने जाऊन श्री महाराजांना हे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, त्याचे म्हणणे खरे आहे, परंतु माझ्या मागे शेकडो माणसे आहेत, ही गोष्ट ते कसे विसरले? सध्या साधारणपणे माणसाची प्रवृत्ती शास्त्रबंधने जुगारून देण्याकडे जात आहे. अशावेळी मीच जर शास्त्राचा अनादर करू लागलो तर माझ्या मागे असणारे लोक शास्त्राची अवहेलना करण्यात किती पुढे जातील याची कल्पना करा. असे बोलून ते उठले. त्यांनी स्नान केली, संध्या करून रामाला तुळशीपत्र वाहिले आणि मग सर्वांना घेऊन जेवायला बसले. पुढे आहे लोकसंग्रह. सरकारने श्री महाराजांना पंचक्रोशीपुरते धर्माचार्याचे अधिकार दिले होते. भाऊसाहेब केतकर, बापूसाहेब साठे, बापूसाहेब खरे, आप्पासाहेब भडगावकर वगैरे मंडळींना श्री महाराज माझे काउन्सिल असे म्हणत. आजूबाजूच्या गावातले पुष्कळ तंटे त्यांच्याकडे येत आणि ते एखाद्या न्यायाधीशाप्रमाणे मध्ये बसून दोन्ही बाजू ऐकून घेत. तंटा करणाऱ्यापैकी खरा कोण व खोटा कोण हे अंतर्ज्ञानामुळे श्री महाराजांना तत्काळ कळत असे. म्हणून ते अशा खुबीने तंटा तोडीत की त्यामुळे दोन्ही बाजू समाधान पाहून घरी जात. जाताना प्रत्येकाला जेवण मिळे. आपल्याकडे येणाऱ्या कोणत्याही माणसाचा अव्हेर करायचा नाही हे श्री महाराजांच्या लोकसंग्रहाचे प्रधान तत्व होते. त्यामुळे काही निमित्ताने त्यांचा निंदक जरी त्यांच्याकडे आला तरी ते त्याच्याशी फार प्रेमाने वागत. तीच रीत व्यसनी माणसाशी वागताना ते पाळीत असत. याचा परिणाम असा होई की तो मनुष्य आपोआप त्यांना वश होऊन जाई आणि एकदा तो वश झाला की त्याला भगवंताच्या मार्गावर नेऊन सोडण्याची त्यांची करामत त्याला लवकरच अनुभवाला सापडे.
दहिवडीला मोडक नावाचा एक अबकारी अधिकारी होता. श्री महाराजांच्यावर त्याचा विश्वास नसे. आपल्या नातेवाईकाला भेटण्यास तो एकदा गोंदवल्यास आला. श्री महाराज त्याच्याशी इतक्या खुबीने पण प्रेमाने वागले की नंतर तो म्हणाला, छे, महाराज फार व्यवहार चतुर आहेत बुवा, मला ही कल्पना नव्हती. त्याचप्रमाणे गदगला एक चांगल्यापैकी वकील होता. त्याची श्री महाराजांच्यावर खरी श्रद्धा होती, पण तो व्यसनी होता. हे जरी खरे तरी एखाद्या संताला शोभेल असा उदारपणा त्याच्या अंगी असे, म्हणून श्री महाराजांना तो फार आवडे. ते त्याला पुष्कळ वेळा विवेकाच्या गोष्टी सांगत. तेव्हा तो त्यांना म्हणे, महाराज मी काय करू, मला हे सर्व समजते, पण व्यसनाची उर्मी आली म्हणजे दरवेशी अस्वलाला जसा खेचून नेतो तशी माझी अवस्था होते, मी त्याच्या अधीन बनतो. श्री महाराज म्हणत, असू दे, व्यसन करीत असताना देखील नाम घ्यावे, आज न उद्या आपले काम होईल. लोकांना ते सांगत, हा मनुष्य मोती आहे खरा, पण डागाळलेला मोती आहे. गोंदवल्यास श्री महाराजांचा जो न्हावी होता तो मोठा वेदांती असे. एकदा श्री महाराजांनी त्याला एका शास्त्रीबुवाबरोबर वाद करावयास लावले. त्याने शास्त्रीबुवाला वादात कुंठित करून श्री महाराजांना शरण येण्यास भाग पाडले. त्याच्या बायकोची श्री महाराजांच्यावर फार निष्ठा होती, फार निष्ठा होती. एके दिवशी संध्याकाळी ते तिच्या घरी गेले. बरोबर दहा मंडळी होती. ते तिला म्हणाले, का गं, तुझा नवरा तुला चांगला वागवतो ना, का उगाच मारतो बिरतो? तिने उत्तर दिले, नाही महाराज, मला तो त्रास देत नाही. यावर श्री महाराज बोलले, अगं हे वेदांती लोक बोलायला जितके चांगले असतात तितकेच ते वागायला वाईट असतात. तेथून निघाल्यावर त्यांनी कासेगावकर यांना काही प्रश्न विचारला. त्यांनी उत्तर दिले, महाराज मला हे कळत नाही. तेव्हा श्री महाराज म्हणाले, मला कळत नाही हे फार मला आवडते. एके दिवशी संध्याकाळी सात वाजता श्री महाराज धाकट्या राम मंदिरामध्ये आरतीसाठी उभे होते. बरीच मंडळी होती. इतक्यात श्री महाराजांच्या जवळच्या नात्यातली सतरा अठरा वर्षाची एक मुलगी धाकट्या गोंदवल्याहून एकटी धावत आली आणि सरळ मंदिरात येऊन श्री महाराजांच्या कमरेला मिठी मारून ती मोठ्याने रडू लागली. तिच्या तहान्या मुलाला आकडी आल्यामुळे ते बेशुद्ध झाले होते. या प्रसंगात श्री महाराजांच्याशिवाय आपल्याला कोणी नाही असे मनात आणून तिने त्या पोराला घरीच ठेवले आणि आपण एकटी श्री महाराजांच्याकडे धावत आली. आईचे मुलाविषयीचे ते प्रेम पाहून श्री महाराजांच्या डोळ्यांना पाणी आले. त्यांनी तिला धीर देऊन शांत केले. भडगावकरांकडून औषध दिले, श्रीरामाचा अंगारा दिला आणि एक मनुष्य बरोबर देऊन घरी पोचती केली. हा प्रकार पाहून काही नवीन मंडळींच्या मनात विकल्प आला.
आरतीनंतर श्री महाराज मुद्दाम निरूपणास बसले आणि म्हणाले, व्यवहारात मला एकच प्रेम समजते, ते म्हणजे आईचे मुलावरचे. समजा समजा तुमची नात अशा प्रसंगात सापडून तुमच्याकडे धावत आली तर तुम्ही काय कराल? तिला झिडकारून बाजूला साराल? आईचे प्रेम देहबुद्धीचेच खरे, तरी पण त्यातल्या त्यात ते फार शुद्ध आणि निस्वार्थी असते. साधूजवळ प्रेम असते म्हणून लोक त्याला चिकटतात. अहो, माझ्यामधले प्रेम काढून टाकले तर मी नाहीच. एकदा बऱ्या सांपत्तिक परिस्थितीमध्ये असलेले दोघे भाऊ गोंदवल्यास श्री महाराजांच्या दर्शनास आले. ते आठ दिवस तेथे राहिले, पण रोज नुसती आमटी आणि बाजरीची भाकरी खाऊन कंटाळून गेले. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, अहो, मी म्हशी ठेवण्याचा प्रयत्न करून पाहिला, त्याचा परिणाम असा झाला की येथे राहणारे लोक सगळे दूध घेऊन जाऊ लागले. कोणी गरीब म्हणून दूध घेऊन जाई, कोणी बाळंतीण म्हणून नाही, कोणी आजारी म्हणून नाही, कोणी हक्काचे म्हणून नाही. शेवटी रामाच्या नैवेद्याला सुद्धा दूध उरेनासे झाले. म्हणून मग म्हशी काढून टाकल्या. भाकरी आणि आमटी कोणी मागायला येत नाही, हे तरी माझे भाग्यच म्हणायचे. जसे व्यसनी व तामसी माणसांना श्री महाराजांनी दूर केले नाही, तसे रोगी माणसांना देखील अव्हेरले नाही. खंडेराव म्हैसाळकर नावाचा एक देसाई इनामदार होता. दुर्दैवाने त्याला महारोग झाला. सांपत्तिक स्थिती बरी असल्याने खंडेरावाने पुष्कळ उपाय करून पाहिले, परंतु मुळीच गुण न येता त्याचा रोग वाढतच चालला. शेवटी सत्पुरुषांच्या पायापाशी मरण यावे या इच्छेने तो गोंदवल्यास आला. श्री महाराजांनी त्याला मोठ्या प्रेमाने ठेवून घेतला. रामाचे तीर्थ, रामाचा अंगारा, रामाच्या पायावरच्या तुळशी, सकाळचे ऊन हे त्याचे औषध. त्याच्याकडून रामनामाचा पुष्कळ जप करून घेतला. श्री महाराज त्याला आपल्या शेजारी घेऊन बसायचे, त्याची बोटे बघायचे आणि लोकांना म्हणायचे, हे पहा, बोटांना आता नखे येऊ लागली बरे का. महारोग्याला इतके जवळ घेऊन बसले म्हणजे पाहणाऱ्या मंडळींना भय वाटे. ते ओळखून एकदा ते म्हणाले, व्यवहारदृष्ट्या तुमची भीती योग्यच आहे, पण हा रोग जर अशा तऱ्हेने लोकांना लागता तर सबंध जगाला केव्हाच महारोग लागला असता. शिवाय मी काही त्यांना इकडे बोलावून आणले नाही, रामाच्या इच्छेने ते इकडे आले. आता मी जर जवळ केले नाही तर त्यांना जगात कोण जवळ करील? लहान सहान गोष्टींमध्ये श्री महाराज माणसांची परीक्षा करीत आणि तो कोठे आहे याची प्रचिती त्याला आणून देत. गोंदवल्यास एकदा काही सण होता. मंदिरात सर्व मंडळींची पाने मांडली होती. जेवायला बसल्यावर श्री महाराज स्वयंपाकघरात आले आणि गंगूताईंना म्हणाले, गंगूताई, तुम्ही जेवायला बसा. त्यांनी उत्तर दिले, होय महाराज, बसते. पाच दहा मिनिटांनी ते पुन्हा आत आले आणि गंगूताई जेवायला न बसलेल्या पाहून पुन्हा तेच बोलले.
गंगूताईंनी पुन्हा तेच उत्तर दिले. दोन तीन वेळा असेच झाले. तेव्हा गंगूताई बोलल्या, मी मागून ब्रह्मानंदांच्या बरोबर जेवायला बसेन. हे उत्तर ऐकून श्री महाराज जरा झटक्याने म्हणाले, का? माझ्या सांगण्यापेक्षा ब्रह्मानंद तुम्हाला जास्त झाला काय? एवढे बोलून बाहेर निघून गेले. गंगूताईंना फार वाईट वाटले आणि त्या श्री महाराजांच्या मागोमाग गेल्या व पायावर डोके ठेवून रडू लागल्या. ते म्हणाले, संधी गेली, असो, पुन्हा येईल. आपल्या मंडळींशी वागताना श्री महाराजांची प्रत्येक कृती त्यांना भगवंताकडे नेण्यासाठी असे. कोणी त्यांनी कोणाकडून कशाचीही अपेक्षा कधी केली नाही. विजापूरचे गुरु अप्पा देसाई यांनी गोंदवल्यास येऊन श्री महाराजांचा अनुग्रह घेतला. त्यांची मोठी पूजा केली व नंतर एका चांदीच्या ताटात एक हजार रुपये घालून ते ताट देसाई यांनी श्री महाराजांच्या पुढे ठेवले व गुरुदक्षिणा म्हणून त्यावर पाणी सोडले. श्री महाराजांनी ताटाला नुसता हात लावला आणि ते त्यांना परत केले. देसाई ते परत घेईना व श्री महाराजांना ते घेण्यासाठी अति आग्रह करू लागले. तेव्हा त्यांनी त्यातला एक रुपया घेतला आणि बाकीचे तसेच परत केले. श्री महाराजांनी ज्याप्रमाणे कधीही कोणाकडून प्रापंचिक वस्तूची अपेक्षा केली नाही, त्याचप्रमाणे त्यांनी कधीही कोणाला प्रापंचिक वस्तूच्या अपेक्षेमध्ये गुंतवून ठेवले नाही. आपल्या माणसाने सदाचार पाळून भगवंताचे नाम घ्यावे ही एकच गोष्ट श्री महाराजांना हवी होती. हे शिकवण्यासाठी त्यांनी लोकांना आपल्या पदरचे खावयास घातले. व्यसनी माणसांची व्यसने सांभाळली, तामसी माणसांचा त्रास सोसला आणि अनेक लोकांचे विनाकारण अपवाद सोसले. याचे गमतीचे उदाहरण येथे सांगतो. बापूसाहेब जतकर या नावाचा एक सभ्य गृहस्थ आपल्या मुलाला घेऊन गोंदवल्यास येऊन राहिला. मुलाचे वय साधारण वीस बावीस वर्षाचे असून तो पूर्ण वेडा होता. बाहेरून दिसण्यास तो प्रकृतीने उत्तम आणि गोरागोमटा असला तरी त्याचा मेंदू पूर्णपणे वाढला नसल्यामुळे त्याला समज कमी होती. आपल्या या एकुलता एक मुलाचे लग्न श्री महाराजांनी करून द्यावे ह्या हेतूने बाप व लेक गोंदवल्यास येऊन राहिले. काही दिवस गेल्यानंतर जतकरांनी आपल्या मनातला हेतू श्री महाराजांच्या कानावर घातला. श्री महाराज त्याचवेळी त्यांना म्हणाले, आपला मुलगा कसाही असो, त्याचे लग्न व्हावे ही आईबापांची इच्छा असणे स्वाभाविक आहे, परंतु मुलाला बायको सांभाळता येईल का नाही हे नको का पाहायला? यावर जतकर म्हणाले, महाराज, त्याला समजू लागेपर्यंत आम्ही सुनबाईला सांभाळू, त्याची काळजी आपल्याला नको. श्री महाराज पुन्हा म्हणाले, बरोबर आहे, मी काळजी करीत नाही, पण लग्नाचे संबंध जुळणे हे आपल्या हातात कुठे आहे? रामाच्या मनात असेल तर ते जुळून येतात. या मुलाच्या बाबतीत रामाचे मनात काय आहे कुणास ठाऊक. आपण कोणत्याही गोष्टीचा आग्रह धरू नये. जे राम करील ते आपल्या हिताचे मानून राहावे हे फार चांगले.
तरी पुन्हा जतकर बोलले, महाराज, जप जाप्य, व्रतवैकल्य, उपास तापास किंवा दान भोजन यापैकी काहीही आपण मला करायला सांगा, आम्ही ते करू, पण त्याचे लग्न जुळवून द्या. हे ऐकून श्री महाराज बोलले, तुम्ही बाप लेकाने नुसते नामस्मरण करा, मग रामाची जशी इच्छा असेल तसे होईल, आणखी काय सांगू. त्यांच्या बोलण्याचा अर्थ सरळ असून देखील जतकरांच्या ध्यानात आला नाही. ते वर्षभर गोंधळास राहिले. मधून मधून श्री महाराजांना ते आपल्या कामाची आठवण करून देत आणि श्री महाराज पण जप करीत जावा, रामाच्या एकदा मनात आल्यावर वाटेल ते घडून येते, मग मुलाच्या लग्नाची गोष्ट काय आहे, असे त्यांना सांगून काळ काढीत होते. इतक्यात दिवस इतके दिवस राहूनही जेव्हा मुलाच्या लग्नाचे काहीच चिन्ह दिसेना तेव्हा जतकर भारी संतापले आणि घरी परत जाण्याचा निश्चय करून एके दिवशी सकाळी श्री महाराजांचा निरोप घेण्यासाठी मंदिरामध्ये आले. श्री महाराजांना पाहिल्याबरोबर रागाने ओरडण्यास त्यांनी आरंभ केला. ते म्हणाले, अहो महाराज, मी आज आता घरी परत जातो. श्री महाराज शांतपणे बोलले, का बरे इतक्या तातडीने का जाता? जतकर कडाडले, कशाला हे मला विचारता? मोठे साधू म्हणून तुमची कीर्ती ऐकली आणि मुलाला घेऊन मी इथे आलो. माझे इतके साधे काम तुम्ही केले नाही, कशाला साधूपणाचा बाजार हा? एक वर्ष होऊन गेले. जप करा म्हणून सांगितले, आम्ही आम्ही जप केला. रामाचे तीर्थ घ्या म्हणून म्हटले, आम्ही तीर्थ घेतले. रामाचा अंगारा लावीत जा म्हटले, आम्ही अंगारा लावला. या सगळ्यांचे कोणते फळ मला मिळाले ते दाखवा. आम्ही विनाकारण तुमच्या नादी लागलो. असे बोलून ते तरातरा जायला निघाले. श्री महाराज त्यांच्या मागे गेले आणि एकदम त्यांच्या गळ्यात दोन्ही हात घालून मोठमोठ्याने रडावयास लागले. हा तमाशा पाहण्यास अनेक मंडळी जमली. मोठमोठ्याने रडत श्री महाराज म्हणाले, बापूसाहेब, काय करू हो, मी तुमच्या मुलाचे लग्न केले नाही. कशाला मी साधू बनलो? कशाला मी लोकांना रामराम म्हणायला सांगतो हो? मला किती वाईट वाटते म्हणून सांगू. श्री महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेले पाहून जतकरांना वाटले की त्यांना खरोखरच पश्चाताप झाला आहे. म्हणून ते बोलले, जाऊ द्या महाराज, झाले ते झाले. माझ्या मुलाच्या नशिबात ते नसेल तर कुठून होईल? हे ऐकून श्री महाराज म्हणाले, बापूसाहेब, तुम्हाला खरेच असे वाटते ना? मग झाले ते झाले, पण तुम्ही जेवल्या वाचून जायचे नाही. गाडीत घातलेले त्यांचे सामान बाहेर काढून दोघांनाही श्री महाराजांनी पोटभर जेवायला घातले आणि दुपारी परत पोचवून दिले. निरोप देताना ते बोलले, बापूसाहेब, या मुलाच्या लग्नाच्या भानगडीत पडू नका, त्यापासून सर्वांचेच नुकसान होईल. आपल्या प्रपंचात असणारी उणीव भरून काढणे हेच श्री महाराजांचे खरे काम आहे. या भावनेने गोंदवल्यास येणाऱ्या मंडळींची निराशा होईल. त्यांच्यापासून अपवाद, अपमान, अपकीर्ती आणि अपघात देखील श्री महाराजांना सोसावे लागले, पण हे सर्व त्यांनी मोठ्या सहज वृत्तीने सोसले. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.